नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे पुन्हा एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण राज्यातील सर्व प्रमुख बाजार समिती यांचा सोयाबीनचा बाजारभाव बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठं पण स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या दररोज असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहता येणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे 800 क्विंटलची. आज कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव 4000 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 4375 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 4250 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलची बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे 1974 क्विंटलची. आज अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव 4150 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 4321 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 4235 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलची बाजार समिती आहे अकोला, आवक आहे 1153 क्विंटलची. आज अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव 3995 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 4430 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 4200 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलची बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आहे 130 क्विंटलची. आज सिंधी सेलू बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव 3850 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 4300 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 4200 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. तर.